4 जूनचा जो निकाल लागेल त्यात तुम्ही कितीच मताधिक्य अपेक्षित धरता?
मी मताधिक्याचा कधी विचार केला नाही.
बर.
माझ्या दृष्टीनं निवडून येणं हे महत्त्वाचं आहे. मी उगाच आपलं काहीतरी 2 लाखांना येणार, 2 लाखांना येणार, माझ्या दृष्टीनं बहुमतानं मी निवडून येणार. मग भले लाख असेल, 2 लाख असेल, 3 लाख असेल, मी कधीच विचार केला नाही. याचं उत्तर घ्या. बघा, पहिल्या निवडणुकीमध्ये माझं मताधिक्य होतं 20,810.
बरोबर.
अवघ्या 20,810 मतांना आलो. दुसऱ्या निवडणुकीमध्ये 2009ला 1,78,426 मतांना निवडून आलो. माझी अपेक्षा नव्हती की 20,000वरून तुम्ही डायरेक्टली 1,78,000 पोचता.
बरोबर.
तिसऱ्या निवडणुकीमध्ये माझं मताधिक्य होतं 3,01,800. मी असं कधी प्रिडिक्ट केलंच नाही की मी 3 लाखांनी येईल, 4 लाखांनी येईल.
दुप्पट जवळपास.
हे मायबाप जनतेच्या हातात आहे, ते ठरवतात. मताधिक्य काय द्यायचं ते ठरवतात. आणि 2019ला जरी माझा पराभूत झाला तर त्या पराभवाच्या पाठीमागं कुठेतरी एक सत्य हे आहे की 5,78,000 लोकांनी मला मतदान केलं आहे.
ओके.
म्हणून तो माझा नैतिक पराभव नाहीच. तुमच्या मागं त्यांना ठीक आहे 6.25 लाख किंवा 6,30,000 मतं पडली जरी असली तरी मला पण 5,78,000 मतदान झालं आहे.
ओके.
मग त्या लोकांना का सोडावं? त्या लोकांनी मला मतदान केलं.
त्यामुळे त्या लोकांसाठी तुम्ही गेले.
मग त्यांचा विश्वासाला पात्र राहून त्यांच्या मताची किंमत लक्षात घेऊन मी 5 वर्ष फिरत राहिलो. त्याच्या पाठीमागचा एकच उद्देश, 15 वर्ष फिरतोय ना मी लोकांबरोबर, 15 वर्ष या लोकांनी मला प्रेम दिलं आहे ना, त्या लोकांना वाऱ्यावर सोडायचं का? त्यांचे 15 वर्षात माझी नातेसंबंध नाळ जुळली आहे. मग ते अशी तोडून मी जाऊ शकलो असतो. अमेरिकेला घर आहे, मुंबईला तर मोठं घर आहे, कंपनी आहे, कुठे जाऊन आरामशीर ऐशोराम राहिलो असतो. पण आज पाहता इथं मी एकटा राहतो, माझं कुटुंब, मुलं वगैरे सगळे मुंबईला आहे, सगळं सोडलं आहे मी. आज माझं मुंबईला 26व्या मजल्यावर फ्लॅट आहे, अगदी हवेशीर वगैरे छान राहू शकलो असतो, काय नसतं. पण ज्या लोकांनी मला 15 वर्ष डोक्यावर घेऊन नाचले त्यांना का सोडावं? मला त्यांच्यात आनंद आहे, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं हेच माझं कुटुंब आहे आज, म्हणून मला आनंद आहे आणि मी तो आनंद घेतो आहे.
ओके. यस दादा, धन्यवाद तुम्ही लेट्सअपशी संवाद साधल्याबद्दल आणि 4 जूनसाठी विजयासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.